आणि सगळे ज्याच्या त्याच्या घरी गेल्यावर ते मंगेश पाडगावकर त्या वट्यावर बसले आणि ती जी मुलगी तिथं दारामध्ये खेळायची ना, नवीन नवीन खेळ तयार करायची ना, कुठं झोका बांधायची, कुठं संसार तयार करायची, भांडे बासनं खेळायची, तर ती छोटीशी बाळ ती मुलगी गेल्यावर त्या प्रांगणात त्यांना दिसायला लागले आणि त्यांच्या मुखातून कविता निघाली. काय माहिती, भातुकलीच्या खेळामधली राजा राणी अर्ध्यावरती डाव मोडिला अधुरी एक कहाणी. काय शब्द निघाले, भातुकलीच्या खेळामधली राजा राणी अर्ध्यावरती डाव मोडिला अधुरी एक कहाणी. या घराचं तसंच आहे बरं. या सीमाताईनं म्हटलं पाहिजे. आज तिचं जीवन बघा महाराज, कपाळाला कुंकू नाही राहिलं महाराज. तरणा बाण मालक निघून गेला. किती वाईट असेल ना तिच्या अंतकरणातल्या वेदना. हे तुम्ही ज्या रडतात ना माता, त्याचं एकमेव कारण तेच आहे. सारखं वाटत राहतं की नाही, काळ विचार नाही करत हो, फार गरज असं थांबत नाही हो, काळ घेऊन जातो, कधीच कुणासाठी थांबत नाही. सांगतो रे, सकाळी 10 वाजता माझ्या वडिलाला मी म्हटलो होतो, दादा आजच्या दिवस जाऊ नका तो. माझा बाप भीमाशंकरला निघाला होता, माझ्या आई बरोबर होते, माझे 2 मुलं गाडीमध्ये होते आणि फक्त मी आणि माझी बायको घरी होतो. माझा बाप 46 वर्षाचाच होता असा बाळासाहेबांसारखा. जवळजवळ आता त्या घटनेला 10-11 वर्ष झाली. दरवर्षी पुण्यस्मरण असतात आमच्या महाराजांना माहिती आहे, दरवर्षी करतो मी बरं का, एक वर्ष नाही दरवर्षी, मरेपर्यंत करणार आहे. माझा बाप निघाला, वारकरी होता बाप. मी आमच्या वडिलांना म्हटलं, दादा नका आजचे दिवस जाऊ नका. म्हटलं का रे बाळा? म्हटलं 4-5 किर्तन आजच्या दिवसाची कॅन्सल झाली हो, मला थोडासा आजचा दिवस बरा वाटत नाही. नाही ऐकलं नाही बापानं माझ्या. गाडीमध्ये बसला बाप, नगर जिल्ह्याची हद्द लागली, शेवगाव तालुक्याच्या पुढे एक पाडळी नावाचं गाव आहे. त्या पाडळी गावाला पुढून गाडी नाही, मागून गाडी नाही. गाडीचा ब्रेक मारल्याबरोबर माझा भाऊ गाडी चालवत होता, गाडीनं अचानक पलटी मारली, एका खड्ड्यामध्ये गाडी पडली. लावलेला जो बेल्ट असतो आपली सुरक्षा करण्यासाठी, तो बेल्ट माझ्या वडिलाच्या घशाला लागत गेला. इथून कापत कापत माझे वडील त्याच्यामध्ये जागेवरती निघून गेले. ज्यावेळेला मला एक फोन आला की गाडीवर माऊलीचा फोटो आहे म्हणे तुमच्या, आणि त्या गाडीतली सगळी माणसं जागेवर गेलेली आहेत. त्याच्यात माझी 2 मुलं, माझी आई आणि माझा बाप होता, भाऊ होता लहान. त्याच्यात माझे वडील जागेवरती गेले, आमची आजी पण गेली.
दोन व्यक्ती त्याच्यात निघून गेले. तेव्हापासून या घटनेला आता 10 वर्ष झाली. जेव्हा कधी त्या रोडने मी जातो ना, तर अजूनही तो बाप मला आठवतो महाराज. सारखं ते चित्र डोळ्यासमोर येतं. मी माझ्या वडिलाला म्हटलो होतो जाऊ नका, माझ्या वडिलाला मी म्हटलो होतो जाऊ नका. ते नंतर त्याचं उत्तर मला अभ्यास करताना सापडलं की असे माझ्यासारखे नाही, जगातल्या प्रत्येक माणसाने जरी तुम्हाला अडवलं तर काळ तुम्हाला तिथं घेऊन जातो आणि तुम्हाला मारतो म्हणजे मारतो. जे जे लिहिले प्रारब्धी,
जे लिहिले प्रारब्धी,
जे जे लिहिले प्रारब्धी, टाळ
जे लिहिले प्रारब्धी,
ते न चुके कर्म कधी, टाळ
ते न चुके कर्म
होणारा सारखी बुद्धी,
होणार.
कर्मरेखा टळेना,
रेखा कळेना,
कर्मरेखा टळेना.
रेखा कळेना,
आज जे लिहिले प्रारब्धी, जे जे लिहिले प्रारब्धी, नकळे पुढील होणार, नकळे पुढील होणार, नकळे पुढील होणार, नकळे नकळे पुढील होणार, नकळे पुढील होणार. आज जे लिहिले प्रारब्धी, ते न चुके कर्म कधी, होणारा सारखी बुद्धी, कर्मरेखा टळेना.
जे जे लिहिले प्रारब्धी, ते न चुके मधी, पुढील प्रारब्धी.
कायम लक्षात ठेवायचा अभंग, कायम. जे जे लिहिले प्रारब्धी, कपाळावर लिहिलेलं आहे, ललाटी जे लिहिले, हातावर नाही लिहिलेलं, हातावर नाही, कपाळावर. ललाटी जे लिहिले ते न मोडे काही केले, काळे गोरे पण धुतले फिटवणे, माऊलींची ओवी आहे. पुढं सांगू, जे जे लिहिले प्रारब्धी, कुणी असू द्या, मंडपातला काय, मंडपाच्या बाहेरचा काय, किर्तन ऐकणार काय, सांगणारा काय, गाणारा काय, जे जे लिहिले प्रारब्धी ते न चुके कर्म कधी, होणारा सारखी बुद्धी, तुमच्या बुद्धीमध्ये काळ प्रवेश करतो आणि तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जातो. कर्मरेखा टळेना, नकळे पुढील होणार. म्हणून पुढचं कधी कळत नाही माणसाला, उद्या काय होणार आहे सांगता येत नाही. क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी. बोला दोघं.
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं, वो किसी का क्या
भरोसा
इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का।
सांस रुक जाएगी चलते चलते,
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 शमा बुझ जाएगी जलते जलते,
शमा बुझ जाएगी जलते जलते,
दम निकल जाएगा, दम निकल जाएगा रोशनी का
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का।
जय हो. हो, काळ थांबत, पण हा काळ मात्र साधून जिंकला. म्हणून बघा, साधून काळ जिंकलेली उदाहरण आहे. काळ जिंकता येतो ना, काळाच्या डोक्यावरती पाय देता येतो ना, काळ जिंका. म्हणून महाराज आम्हाला कसा जिंकता येईल? आपण एकच काम करायचं, काळ येण्याच्या अगोदर समाजाची सेवा करा. काळ येण्याच्या अगोदर तुमचा काळ देश सेवेमध्ये घालवा. काय कुटुंब आहे महाराज हे. हो, वडील मेजर आहे, एक भाऊ मेजर आहे, ते चेअरमन होते. देश सेवा करणारा परिवार आहे हा, देश सेवेमध्ये आयुष्य गेलेला परिवार आहे. लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही तुमचा काळ हरिभजनामध्ये घालवता, ज्या दिवशी तुमचा काळ तुम्ही चिंतनामध्ये घालवता, ज्या दिवशी तुमचा काळ तुम्ही देशसेवेमध्ये घालवता, त्या काळानं तुम्हाला, ऐका ऐका, तो काळ तुमचं जीवन सार्थक करतो. काळ सार्थक केला त्यांनी, कुणी केला? धरिला मनी विठ्ठल. माझ्या तुकोबारायांनी विठ्ठल मनामध्ये धरला. चिंतन केल्यामुळं काळ सार्थकी लागला. काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या, युक्ताहार विहार, नेम इंद्रियासी सार, नसावी बासर, निद्रा बहुभाषण. व आता डॉक्टरकडे तुम्ही गेलात ना, नगरला जा, पुण्याला जा, रुबीला जा, संचेतीला जा, कोणत्या डॉक्टरकडे फुल गर्दी आहे. डॉक्टर तुमच्या छातीला ते लावतो, तपासतो आणि एकच सांगतो तुम्हाला, कमी खा आणि भरपूर चाला. डॉक्टरचा मंत्र एवढाच आहे सध्या, काय? कमी खा, भरपूर चाला. त्याचेच 500 रुपये घेतो बघ. काढा म्हणतो 500 रुपये फीस. आमच्या तुकाराम महाराजांनी 450 वर्षापूर्वी फुकट सांगितलं तुम्हाला, हे युक्ताहार विहार नेम इंद्रियासी. सकाळी उठून नेम द्या, नसावी बासर, लय झोपू नका, लय निद्रा नसावी आणि लय बोलू नका, व्यर्थ वेळ गलबला करू नये. खूप संतांचे अभंग आहेत, लोक शिकत नाहीत. मला चला कशासाठी सांगतो, काळ मात्र हा काळ व्यर्थ घालू नका. हरिभजना विन काळ घालवू नको रे, हरिभज.